तर आज ललिता पंचमी. आजच्याच दिवशी स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये प्रकट झाले असा स्वामी भक्तांचा विश्वास आहे. त्यामुळे स्वामी भक्तांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. नवरात्रीमधील पाचव्या दिवशी ललिता पंचमीच्या दिवशी अनेक मठांमध्ये स्वामींच्या देवीरूपातील प्रतिमेचं पूजन केलं जातं. परळच्या स्वामी मठामध्येही स्वामींचं देवीरूपात दर्शन भक्तांना मिळत आहे. विशेष म्हणजे परळच्या मठामध्ये नवरात्रीमध्ये नऊ दिवस स्वामींचं देवीरूपात हे दर्शन बघायला मिळत आहे. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी, बघूयात.
आज ललिता पंचमी आणि नवरात्रीचा सगळ्यात स्पेशल आणि खास दिवस आहे. आपण आता स्वामी समर्थांच्या मठात आलोय, कारण आजचा दिवस हे स्वामी भक्तांसाठी पण अत्यंत महत्त्वाचा असतो. हे चित्र आपण बघू शकता. आपण परळच्या या स्वामींच्या मठात आलोय, जिकडे खऱ्या अर्थानं म्हणू शकतो तर स्वामीचं जे स्वरूप आहे ते देवी रूपात लोकांना आता दर्शन मिळत आहे. ह्याचंच कारण की असं स्वामी भक्तांचं बिलीफ आहे की कुठे ना कुठे आजच्या दिवशी स्वामी हे अक्कलकोटला आले होते आणि त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये आणि पाचवा दिवस असल्यामुळे आणि पंचमी असल्यामुळे स्वामी ह्यांचं देवीचं रूप खऱ्या अर्थानं सगळ्यांना पाहायला मिळतं, सगळ्यांना दर्शन मिळतं. आपण बघू शकतो तर अनेक स्त्रिया इथं आजच्या दिवसाचं औचित्य साधून ओटी भरतात आणि हा चित्र आपल्या पंचमीच्या दिवशी पाहायला मिळतोय. आज ललित पंचमी आहे आणि ह्याचा उत्साह आता स्वामींच्या मठात सुद्धा स्वामी भक्तांमध्ये पण प्रचंड प्रमाणात पाहायला मिळतोय. स्वामी भक्तांसाठी हे आनंदाचं क्षण आहे की त्यांना स्वामींचं दर्शन देवी रूपात मिळतंय. ह्याची महती सांगण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. सर, एकतर खूप खूप स्वागत तुमचं. एकंदर आपण पाहिलं गेलं तर आजच्या दिवसाचं प्रचंड महत्व आहे आणि ह्या महत्वाबद्दल काय सांगाल? कारण असं स्वामी भक्तांमध्ये सांगितलं आजच्या दिवशी स्वामी अक्कलकोटला आलेले आहे, काय सांगाल?
अ, स्वामीचा पंचमी हा स्वामींचा प्रकट दिन मानला जातो आणि त्या दिवशी स्वामींचं स्मरण करणं, नामस्मरण करणं हे खूप भाग्याचं समजलं जातं. अ, या दिवशी स्वामी प्रकट झाले होते आणि त्यानिमित्ताने अ, अ, सर्व भक्त त्या दिवशी मठामध्ये येऊन स्वामींची अ, त्यांना पिवळ्या रंगाची वस्त्र अर्पण करतात. पिवळ्या रंगाची फुलं स्वामींना आवडतात, ती स्वामींना ते अर्पण करतात. आणि आज आमच्या या मठामध्ये आम्ही नवरात्रीचे नऊ दिवस स्वामींना स्त्री रूपामध्ये अ, त्यांचे अ, प्रकटीकरण करून अ, navratri आम्ही साजरी करतो.
तुम्ही बघताय एकंदर अनेक स्त्रिया इथे आलेल्या, अनेक स्वामी भक्त इकडे आले जे आता ओटी भरताना दिसतात. आजच्या दिवसाचं महत्व याच कारणाने आहे की कुठे ना कुठे स्वामी यांना नवरात्रीच्या दिवसांमध्ये या सर्व लोकांना स्वामी यांना या एका वेगळ्या रूपात म्हणजेच खरं तर देवीच्या रूपात पाहायला मिळतंय आणि तो आनंद ते डोळे भरून पाहणं हेच त्या भक्तांच्या डोळ्यात दिसून येत आहे. आमच्यासोबत श्रेया सावंत, pudhari news, Mumbai.